नमस्कार, सुपरफास्ट बातमीपत्रात मी यादव लोकडे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. टाकूया एक नजर ठळक घडामोडीवर.
बिलोली शहराच्या बागेतील हनुमान मंदिर येथील जय बजरंग गणेश मंडळाच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी विविध सामाजिक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये आज सोमवारी सकाळी बागेतील हनुमान मंदिर ते अर्जापूर येथील पानसरे महाविद्यालयापर्यंत आयोजित केलेल्या खुले मॅरेथॉन स्पर्धेत अनेक खेळाडूंनी सहभाग नोंदवला होता. या आयोजित स्पर्धेत सगरोळी येथील सनराईज प्रकल्पाच्या खेळाडूंनी घवघवीत यश संपादन केले होते. यात पुरुष गटामध्ये कृष्णा भालेराव प्रथम, द्वितीय सय्यद हैदर तर अशोक इबिदार तृतीय क्रमांक पटकावले आहेत. सोबतच महिला गटात सगरोळी येथील कुमारी संध्या माधव बोडके, कुमारी विनया शेषराव माचापुरे, कुमारी रिंकू कुडके यांनी अनुक्रमे प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक मिळवले. विशेष म्हणजे या स्पर्धेत 14 वर्षाच्या खेळाडूने बलाढ्य उमेदवाराच्या बरोबरीने स्पर्धेत उतरून चौथा क्रमांक मिळवला असल्याने माजी नगरसेवक लक्ष्मण शेट्टीवार यांनी सदर खेळाडूस प्रोत्साहनपर नगदी बक्षीस देऊन सत्कार केला. तर देशमुख पेट्रोल पंपाचे मालक नितीन देशमुख यांच्या वतीने स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व खेळाडूंना टी शर्ट देण्यात आले होते. यावेळी माजी आमदार जितेश अंतापूरकर, माजी नगराध्यक्ष संतोष कुलकर्णी, शंकरराव मावलगे, उपपोलीस निरीक्षक मुंडे, देशमुख पेट्रोलियमचे मालक नितीन देशमुख, नागनाथ तुंबोड, इंद्रजित तुडमे, अर्जुन खंडेराय यांच्यासह लोकप्रतिनिधी, गणेश मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, पत्रकार व खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते.